आज राज्यपाल नाशिक दौऱ्यावर आहेत, मात्र राज्यपालांच्या नाशिक दौऱ्याला वादाची किनार बघायला मिळते. गोदा आरतीवरून रामतीर्थ गोदावरी सेवा समिती आणि पुरोहित संघ आमनेसामने आल्याचं चित्र पुन्हा एकदा बघायला मिळतंय. याबाबत सविस्तर माहिती अशी की राज्यपाल CP Krishnan हे आज नाशिक दौऱ्यावर आले. सायंकाळी रामतीर्थ गोदावरी सेवा समितीच्या गोदा आरतीला ते उपस्थित राहणार आहेत. मात्र गोदावरी आरती पुरोहित संघ करत असल्याने राज्यपालांनी आमच्या आरतीला येणं अपेक्षित असल्याचं पुरोहित संघाने पत्राद्वारे राज्यपालांकडे मागणी केली.
खरं असं आहे की धार्मिक स्थानामध्ये आणि या परंपरेने इथले पुरोहित करतात ते की जे संपूर्ण जगाला मार्गदर्शन करतात. जगामध्ये काही घडलं तर इथल्या नाशिकच्या पुरोहितांचं मार्गदर्शन घेतलं जातं. तर या ठिकाणी अशा प्रकारचं वैयक्तिक स्वार्थासाठी कुणी अशा प्रकारचं डुप्लिकेटपणा करू नये, याच्यामध्ये डुप्लिकेटपणा करू नये. हा जो आहे हा केवळ डुप्लिकेटपणा आहे का तर इथले पुरोहित संघाचं नाव लौकिक हा जगामध्ये आहे आणि जगामध्ये हा नावलौकिक असल्यामुळे काही व्यक्तिगत एक दोन दोन लोकांची ही पोटदुखी आहे आणि त्या पोटदुखीतून त्यांनी हा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर या धार्मिक याच्यामध्ये अशा प्रकारचं पोटदुखी किंवा राजकारण करू नये आणि त्यांनी शासनाला सुद्धा आमची विनंती आहे की शासनाने सुद्धा दिशाभूल करून घेऊ नये आणि जनतेने सुद्धा दिशाभूल करून घेऊ नये, कारण की ही जी आरती आहे या आरतीमध्ये भाव प्रगट देवता हे पिढ्यानपिढ्यापासून.
आज राज्यपाल तिथे येत आहेत, याआधी काय आपण
या ठिकाणी पुरोहित संघाच्या इथे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती भैरवसिंग शेखावतपासून या ठिकाणी अनेक राज्यपाल, अनेक मंत्री येत असतात. परंतु आमची धारणा अशी असते की या ठिकाणी आलेला तो भक्त आणि भक्त हा राज्यपाल असो कुणी असो त्याला भक्तिभावाने त्यांनी इथे यायचं. इथल्या पुरोहित संघाच्या मार्गदर्शनानुसार इथलं गोदावरीचं अरुणा वरुणा गोदावरी संगम, या संगमाचं इतकं महात्मा आहे की शंकराचं ब्रह्महत्येचं पातक त्रैलोक्यात जाऊन स्वर्गमृत्यू पाताळात जाऊन सुद्धा कुठे दूर झालं नाही, ते या ठिकाणी झालेले. मग इथलं पवित्र स्थान तुम्ही सोडून देतात आणि कुणी एखादी व्यक्तिगत व्यक्ती तुम्हाला सांगतील दुसरीकडे जातात तर हा तुमचा दोष लागतो. अशास्त्रीय हे विधान होतं आणि अशास्त्रीय विधान होऊ नये तुमच्या हातून, म्हणून शास्त्राप्रमाणे उद्या राज्यपाल आले तर आम्ही त्यांचं स्वागत करू. पुरोहित संघाचं काम आहे की जो पुढचं हित साधणारा असतो तो पुरोहित.
या वादामुळे आता पुन्हा एकदा गोदावरी आरतीवरून पुरोहित संघ आणि रामतीर्थ गोदावरी सेवा समिती पुन्हा एकदा आमनेसामने आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता राज्यपाल यांच्या दौऱ्याला वादाची किनार लागल्याच्या चर्चा आहे. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी वैभव घुगे.